चला बाय. तर आता आम्ही बॉर्डर पार केलेली आहे आणि आता आम्ही कर्नाटकामध्ये आलेलो आहे.
गोवापेक्षा पण भारी तर इथलं वातावरण आहे.
आम्ही ना घाटामध्ये एक व्ह्यू पॉइंट आहे तिथे थांबलेलो आहे. तर आता आम्ही गोव्यामध्ये एंटर झालेलो आहे.
I feel good, you look great. I like
हे गाईज, तर आजचा आहे नेक्स्ट डे. साडेचार झालेले. आम्हाला साडेचारला निघायचं होतं, पण थोडं दहा वीस मिनिटं इकडे तिकडे होतातच. हर्षदचं तर पूर्ण आवरलेलं आहे.
मला झोप येते तरी पण.
मग गाडीत झोपून राहा ना आता तू.
हो, मला गोव्याचा रस्ता बघ दे. मी पुढच्या वर्षी जाईल पै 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 पै.
हा, गोव्याचं अजून तर पुण्यापर्यंतच जायचं आपल्याला. पुण्यावरून तसं तसं आपण जसं रत्नागिरीला गेलो होतो ना, सेम रूट
हा.
सेम तोच रूट आहे.
आहे, त्याच्यानंतर बदलणार आहे. तू काय करतोय? माझं टॉवेल काढून घेतला.
मैं जा रहा अभी नहाने को.
हा, माझी पण आंघोळ झालेली, फक्त मला ना आता हेअर्स वगैरे सुकवायचे, थोडीफार तयारी करायची आहे, मग झालं.
आणि आरोही दीदी, मला आहे ना या सुट्ट्यांमध्ये पुण्याला जायचं होतं आणि यावेळेस पण मी पुण्याला जाईल. तीन समर वेकेशन मध्ये ना तीन वेळेस पुण्याला गेलो, असं माझं टार्गेट होतं आणि ते कम्प्लीट झालं.
असे पण टार्गेट असतं का कोणते?
याचं काही पण टार्गेट राहतं आणि काही पण स्वप्न राहतं, काही पण बरं का, काही पण लगे उगाच माझं ड्रीम होतं म्हणतो, लय माझं स्वप्न होतं म्हणतो, लय म्हातारा माणूस आहे, काही पण सांगतो.
माझं लय स्वप्न होत. चाललो आम्ही आहे आणि कामाला आईला लावलेलं आहे. तर आई ना पोळ्या वगैरे करून देते आम्हाला, कारण आता पावसाळ्याचं सीझन चालू झालेलं आहे आणि मस्त एका झाडाखाली ना ठेचा आणि पोळी खाण्याची मजाच वेगळी आहे. किती पण हॉटेलचं खाल्लं ना तर ही मजा नाही येत बाहेर. मस्त ठेचा आणि पोळी आणि पापडाची चुरी पण करून घेणार आहे आम्ही. काल ना आठवणीने एक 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 गोष्ट बॅगमध्ये टाकली होती, तरी पण आहे ना आमच्या एवढ्या गोष्टी नाही राहिलेल्या होत्या, तर त्या एका बॅगमध्ये घेतलेल्या होत्या. आणि हा लाईट पण राहिला होता, लाईट पण घेऊन टाकतोय.
नेमकं तेल घेतलं का?
हा तेल घेतलंय, ती त्या बॉटलमध्ये तेल आहे आणि यामध्ये डब्बा आहे खायचं आणि कोथिंबीर झाली.
हा खायचं.
पर्स नाही न्यायची आहे, बॉटल वगैरे एवढं न्यायचंय,
मेकअपचं सामान
ते सगळं टाकलंय बॅगमध्ये.
Bye bye.
Bye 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 राहते इथं. तर ऋषी ना त्याच्या शूज मध्ये लेस लावतोय. लेस काढली होती का हर्षदने?
मला पप्पाचं लक्षात नाही, आता हर्षदने बाय केलं ना मग लक्षात आलं.
पप्पा बी आपल्याला.
<laughs> पप्पा झोपेत आहे. तर आम्ही रात्री सर्व सामान गाडीमध्ये टाकून घेतलेलं आहे. अजून तर
म्हणजे लवकर निघता येतं ना, डायरेक्ट निघता येतं. आता बघ बरं का, आता आपल्याला काही ताण राहिला का, हे राहिलं ते राहिलं.
हा
हा माझं ते घेतलं ना जेल वगैरे, face wash gel, serum, night serum.
सकाळी बोर झालं असतं बॅग टाकायला त्याला. हो हो हो, या बॅग मध्ये सर्व माझं. हो सर्व आहे. चला बाय. आज कुबी नाही बाय करायला, नाही तर रोज कुबी राहती, मस्त बाय करती.
गेली वर झोपायला.
दरवाजा जर उघडा असता ना तर आली असती ती तिथं बाल्कनी मध्ये, पण आज नाहीये. Bye bye.
Bye
Bye bye bye.
पप्पी पप्पी
थांबतो काय? बाय बाय करतो एवढं.
बाय मम्मी. मम्मीला काही करमणार नाही, मम्मीचं लाडकं पोरग चाललं हर्षद तर.
तू ना.
मी नाही लाडका, हर्षद जास्त लाडका आहे. चलो गणपती बाप्पा.
पप्पी.
मोरया. आता ना अश्लेषा आलेली आहे, सो तिची पण बॅग वगैरे ठेवून घ्यायची. आणि तिने बघा ना पतीला केवढं मोठं आणलंय, तिच्या डोक्यात घालून दे हेल्मेट सारखं ते. तर आता आहे ना अश्लेषाची बॅग सामान वगैरे ठेवलेलं आहे, पण आमची डिक्कीच लागत नाहीये. बॅग जास्त झालंय, माणसं कमी झाले आणि बॅग जास्त झालंय सामान. साधे कपडे वगैरे असते ना तर कमी जागा लागली असती, पण आम्ही हे पतीलं ते ते सर्वच घेतलंय ना, त्याच्यामुळे जास्त लागते.
ते तर सगळं डिग्गीतच बसलं असतं, सीट फोल्ड करायची पण गरज
तू दुसऱ्या रूम मध्ये आहे आता, आमच्यासोबत तुझं काहीच कनेक्शन नाही, दुसरी रूम आहे तुझी साईडची.
नाही. दुकान आहे माझं, काही चिप्स वगैरे ज्यूस वगैरे पाहिजे.
हा हर्षदने दुकान ओपन केलेलं आहे गाडीमध्ये. हा बाय.
बाय.
तर आता आम्ही देवगडला पोहोचलेलो आहे आणि जे आकाश भाई आहे ना त्यांना चहा वगैरे घ्यायची होती. सिद्धू पण चहा घेतो, अश्लेषा पण चहा घेते. तर तीन मेंबर आहे आमच्यामधले की जे चहा पिणार आहे, आणि आम्ही जे तीन आहे, ऋषी, मी आणि हर्षद, आम्ही चहा नाही घेत. तर आम्ही बघू तिथे काहीतरी खायला भेटलं तर खाऊ, कारण की मला आहे ना गाडीत बसल्यावर काहीतरी पोटात पाहिजे, नाही तर मग मला लय मळमळ होते, त्रास होतो मग मला. तुला तर मला सोडून गोव्याला जायचं होतं ना, मला का घेऊन चालला सोबत?
बॅग सांभाळायला
तुला सो एकटं जायचं होतं ना?
मग एकटाच तर चाललोय मी.
हा एकटाच तर चाललोय मी.
मी असं माइंड मध्ये गृहीत करतो की माझ्या आजूबाजूला कोण नाही, मी एकटा आहे, सोलो आहे.
अरे बाप, मग आता बोलतो तू काय एकटा एकटा बोलतोय काय?
का मी व्ह्युअर्सला बोलत नाही, मी माझ्या व्ह्युअर्सला बोलतोय.
फोन पकडलेलाच नाही ना पण कोणी, जर तुझ्या हिशोबाने कोणीच नाही सोबत.
मी फोन एका ठिकाणी ठेवलेला आहे.
हा एक एक घेऊन ठेवलेला आहे.
<laughs>
मग मू कसा होतोय तुझा फोन?
माइंड कोणता हवा चालू आहे.
फोन हा आवाज आली काही आपल्या टर्या.
<laughs>
वातावरण एवढं छान झालं होतं ना, म्हणून ऋषीला लय गाडी चालवू वाटत होती, म्हणून आता ऋषी गाडी चालवतोय. मजा येते का?
असा मोह आवरला नाही मला.
हा.
आणि गाणे पण आम्ही एकदम मस्त लावलेले होते. म्हटलं यार आता ह्या अशा गाण्याच्या वातावरणात आहे ना गाडीचं स्टेअरिंग माझ्याच हातात पाहिजे.
बरं झालं, वातावरण लय भारी झालं आहे ना. किती दिवसांचं मिस करत होते या वातावरण.
आपण आपण प्लॅन एकदम भारी केला, म्हणजे बरोबर प्लॅन केला आपण की असं जास्त ऊन पण नाही, जास्त पाऊस पण नाही, एकदम मीडियम वातावरण आपण चॉईस केलं.
हा जास्त पाऊस पण नाही, ऊन पण नाही, एकदम भारी वाटतंय मस्त.
आणि मेन म्हणजे काय झालं माहितीये का, आम्ही पहिले ट्रिप मध्ये चाललो होतो त्यांच्यासोबत, तर म्हणजे कोलॅबरेशन मध्येच होते, बट त्यांनी आम्हाला म्हणजे ऐन टायमावर त्यांनी कॅन्सल केलं काहीतरी रिझनमुळे आणि पोस्टपोन करता म्हणे. मग म्हटलं जाऊ द्या, पैसे जातील त्यापेक्षा आम्ही आमच्या ग्रुपनी प्लॅनिंग केली. हा डेट पण तीच ठेवली, म्हटलं डेट पण बघायची कशाला, फक्त एक दिवस पुढं ढकलला आणि आपली गाडी आपले पैसे निघलो. म्हणजे गेले रे धडकन.
बंद होऊन गेले ना आम्ही मध्येच.
हे असं एखादं गाणं सांगा म्हणजे
आमचे आमचे एकदम भारी वाईब जुळत होते आणि ह्याने मध्येच गाणं बंद करून टाकलेलं आहे.
व्लॉग आहे, व्लॉग व्लॉग.
आता आम्ही इतके भारी भारी गाणे लावतोय आणि त्याच्यावर एकदम भारी भारी एक्सप्रेशन देते.
हा दुसरं
तर आम्ही एका ठिकाणी मस्तपैकी थांबलेलो जेवण करण्यासाठी, कारण की खूप जास्त भूक लागली होती. सकाळी चार वाजता निघालो होतो तेव्हा आम्ही काहीच खाल्लेलं नव्हतं, म्हणून आता आहे ना लवकरच थांबलो. किती दहा वाजले असतील ऑलमोस्ट, आता दहा वाजलेले.
हा,
तर आता मस्तपैकी जेवण करू पोटभर. आणि ना आज मस्त आईंनी ठेचा, पापडाची चुरी आणि पोळ्या बनवून दिलेल्या आहे.
पापडाची चुरी, पापडाचं चटणी बोलते त्याला.
काय बोलतात त्याला? तूच बोलतो पापडाची चुरी, म्हणून मला वाटलं तू
चुरी, पापडाची चुरी काय खुडा म्हणते नाही तर चटणी म्हणते.
मी हा मग मी खुळच म्हणते, मग मला वाटलं की तुला काही वेगळं बोलत असेल. तर आता आमचे पोटभर जेवण झालेले आहे, मस्तपैकी जेवण केलं, थोडं रिलॅक्स केलं आणि आता आम्ही परत पुढच्या प्रवासासाठी सुरुवात करतोय. इथलं वातावरण खूप सुंदर झालेलं आहे, पण गरमी खूप जास्त होत होती, कारण की आभाळ वगैरे आलेलं आहे आणि खालून पण आहे ना अशी वाफ येत होती गरम, त्यामुळे फार गरमी होत होती. तर आता आम्ही सातारच्या खूप पुढे आलेलो आहे आणि म्हणजे आम्हाला माहितीच नाही ऍक्च्युली कुठंपर्यंत आम्ही पोहोचलेलो आहे, कारण की अर्धे जण झोपलेले. मला झोप पण लागते पण गाडीमध्ये ना झोपच येत नाही, कारण की माझे पाय एवढे दुखू लागले ना आता बसून बसून. आणि मेन म्हणजे हर्ष हर्षद असा पायांवर झोपला होता ना, त्यामुळे पाय चालवता येत नव्हते. किती वेळ, दीड दोन तास माझे पाय बिलकुल स्टेबल एकाच जागेवर होते ना, त्यामुळे पाय खूप दुखतात आणि मला इतके जोरात वॉशरूम आले ना, इथं वॉशरूमला जागाच नाही कुठं. आता आहे ना थोडं पुढं जाऊ आणि पेट्रोल पंपवर थांबू. तुम्हाला भारी आहे, किधर भी जाके आते. आ सुमळीत पळतो कुठं पण, गाडी थांबली ना लगेच सुमळीत पळतो आणि करून येतो. आणि तिकडे बॉईज गँगचं ना तयारी बियारी चालू आहे, मेकअप पिकअप चालू आहे, कारण की आता थांबलोच आहे तर म्हटलं फ्रेश पण होऊन घेऊ थोडं. तर आता चार वाजलेले आणि आता आम्ही कोल्हापूरमध्ये एंटर झालेले आहे. तर आता आहे ना थोडाच वेळ बाकी, आम्ही गोव्याला पोहोचणार आहे. आणि कोल्हापूर पण मी फर्स्ट टाइम बघते, फर्स्ट टाइम मी कोल्हापूरमध्ये येते, तर भारी वाटते. बाहेरच्या बाहेरूनच बघायचंय, पण जेवढं बघणं होतंय ना तेवढं बघून घेते.
थोडाच वेळ नाही लागणार आहे, पाच घंटे लागणार आहे.
मग हा म्हणजे थोडाच वेळ आहे. मला पहिले असं मस्त वाटलं होतं की आठ नऊ बारा घंटे मस्त गाडीतच, बट आता बोर झालेलं आहे. आता आम्ही बॉर्डर पार केलेली आहे आणि आता आम्ही कर्नाटकामध्ये आलेलो आहे. इथेच महाराष्ट्र आणि कर्नाटकाची बॉर्डर आहे. तर आता सध्या आम्ही कर्नाटकामध्ये आहे आणि इथे ना आम्ही थोडाफार नाश्ता करणार, कारण की मला गाडीत आहे ना एवढी मळमळ सुरू झाली होती ना. माझं कसं आहे, गाडीत मला ना पोट फुल पाहिजे, मग मला काहीच त्रास होत नाही. पण आता खूप भूक लागलेली आहे ना, त्याच्यामुळे खूप पोट म्हणजे असं गळगळ गळ वेगळंच होतंय. आता आम्ही इथे कांदा भजे घेतले, वडापाव घेतले.
खाऊ घालते ती तुला.
हो घालते का? मला खाता नाही येत, पण मला तुकडा सकट मागं टाकावा लागतो मला.
आता यू यू म्हणना म्हणजे ती लवकर येते. <laughs> याला उंबऱ्या सारखा त्रिवनव्यामध्ये वडापाव सारखा.
बॅकग्राऊंड बॅकग्राऊंड सिंगर दोघं. तर आता आम्हाला आहे ना जंगलाचा रस्ता लागलेला आहे आणि इतका भारी रोड आहे ना, मस्त वाकडा तिकडा रोड आहे आणि साईडने ना एकदम घनदाट जंगल आहे. किती भारी वाटतंय ना.
गांधीजी के तीन बंदर, गांधीजी के तीन बंदर,
हे काय चालू आहे? अरे यांना एवढी थंडी कस काय वाजते? मला थंडीच वाजत नाहीये.
ए वाजते ना का थंडी?
एवढी काही नाही वाजत आहे.
गांधीजी के तीन बंदर है हम.
बिचारा हर्षद लय माग आहे.
एसी बंद करा ना, एसी एसी मुळे होतंय
तिथपर्यंत आवाज जात नाही ना.
जाती तिथं लय
ते.
नाही,
थंडी वाजते उलट मागच्या साईडला.
म्हणलं की वाजत असते बरं का, मला म्हणायचं नाही.
हे जंगल चालत आहे.
हा, कसलं भारी जंगल आहे मस्त
जंगल आहे आज.
बघ कुठे स्कूटी आणि बाईक.
पैकी. हे असले शाला दे इथं उतरून ऋषी,
हा
ए गाडी उभी इथे समोर.
असले शाला उतरून दे इथं.
हा नको नको, एखादा वाघ बीग घाबरून पळाला तिला तर.
पुन्हा त्याची फजिती होऊन जाईल.
हा.
किती भारी ना, मला लय आवडतं असलं जंगलात फिरायला, मला लय आवडतं.
हा चिडू लागली मला, मला चिडू लागली ना.
ही म्हणते मला जंगलात फिरायला आवडतं. जर आपण दोन मिनिटं जरी गाडी थांबवली ना, असं टेंगे टेंगेचे कसे ते तंगडे असे जवळपास होते तशी होईल थरथर थरथर होईल.
नाही होत, नाही होत.
भाऊ सोडायला गाडीच्या खाली.
सोडा, तू फक्त थांबायची गोष्ट केली होती.
हा ना मग ते
हे बघ वाघ बघ उभा इथं, सिंह बघ.
आणि गोव्याला आहे ना खूप जोरदार पाऊस चालू आहे असं आम्ही न्यूज बघितल्या आणि भाऊने पण आम्हाला सांगितलंय. आणि इकडे तो एवढा फॉग आलेला आहे ना, पूर्ण एकदम पांढरं पांढरं झालंय. जसं सकाळ सकाळी होतं ना पाच वाजता, तसं झालेलं आहे आता इथं. आज कळालंच नाही ना टाइम. काय बोलत होतास तुम्हाला, काय करत?
One two three.
Thank you so much, thank you. आणि समोरची गाडी ना थोडं लांब गेली ना काही दिसतच नाही डायरेक्ट, कारण की एवढा फॉग आलेला आहे. समोर किती गाड्या आहे पण दिसत नाही. ते लाईट ऑन आहे ना, पार्किंग लाईट, त्याच्यामुळं चमकता येते फक्त. बापरे ऋषी बघ ना, काहीच दिसत नाहीये यार. आता आम्ही बाहेर उतरलेलो आणि एवढं भारी वाटतंय ना, मीन्स एकदम भारी
गोवापेक्षा पण भारी तर इथलं वातावरण आहे. काय झाडी काय डोंगर,
एकदम. काय काय बोलले होते,
काय झाडी काय डोंगर. कसं आहे पुढं काय डाय
आज मेरा चौवन का पेला दे.
एकदम विसरलो आम्ही. तुम्ही कमेंट करा आता काय होतं.
काय होतं, काय झाडी काय डोंगर, सगळं कसं काय काय होतं ते डायलॉग.
काय डोंगर, सगळं कसं विसरलो आम्ही, जाऊ द्या. तर आता आम्ही इथे ना थोडेफार रील शूट पण केले, कारण की वातावरणच एवढं सुंदर झालेलं होतं आणि मस्त बॅकग्राऊंड पण खूप छान येत होतं. व्हिडिओ शूट केले, फोटोज काढले. आता आम्ही परत पुढच्या प्रवासाला स्टार्ट करतोय. अरे ऋषी बघ ना, समोर तर काहीच दिसत नाहीये,
अरे बाबा ऐसा कैसा हो गए रे.
काहीच दिसत नाहीये.
हे चालू ठेवलं पाहिजे होतं आपण.
फोन मध्ये तरी दिसतंय थोडंफार हायलाइट होतंय, पण डोळ्यांनी ना असं काहीच दिसत नाही, पूर्ण व्हाईट.
मला असं वाटतंय आकाशात ढगात आहे आपण, ढगात.
अरे बाप रे, अरे खरंच ना
अरे कपडा घे ना कपडा.
सर्गात आहे, सर्गात.
काहीच नाही, पुसलं पण जात नाही बाहेरून तो फॉग सगळा.
ढगात आहे ना आपण.
आता कुठे आहे ना क्लिअर झालंय थोडाफार, पुढे तर दिसतोच आहे रे फॉग, तरी पण इथं नाहीये फॉग, बाहेर पण नाहीये, म्हणून गाडीवर पण नाहीये. तर आता आम्हाला घाट लागलेला आहे आणि म्हणतात हा घाट आहे ना खूप सुंदर आहे, तर बघू किती सुंदर आहे
काय नाही घाटाचं
आंबोली का
आंबोली घाट. हा मी खूप वेळेस रील्स वर बघितलेला आहे आंबोली घाट.
दरिया आहे, दरिया.
ए वाव, खाली पूर्ण दरी आहे, खूप खोल दरी आहे,
खाली बघा.
हो, इथं थांबायचं का?
कसलं भारी ना.
आम्ही ना घाटामध्ये एक व्ह्यू पॉइंट आहे तिथे थांबलेलो आहे आणि इथलं वातावरण एवढं भारी झालेलं आहे.
हर्षद चल ना,
मस्तपैकी बारीक बारीक पाऊस येतोय आणि मस्त संध्याकाळ झालेली आहे, थंड थंड लागतंय, खूप भारी वाटते, खूप मस्त.
मी पळत पळत जातो मागे मागे पळत पळत या.
ऋषी, आपली गाडी किती सुंदर दिसते बघ ना, किती छान वातावरण येणार आहे.
मी थांब तिला नजर नाही लागाव म्हणून.
हिचा रंग लावला का? <laughs> किती दिवसांचा अशा वातावरणाची वाट बघत होतो ना आपण.
किती छान वाटतंय ना खरंच.
मस्त एकदम बारीक बारीक पाऊस येतोय.
आणि समोरचा आहे ना व्ह्यू पॉइंट आहे, हँगिंग काय म्हणतो त्याला, नाही नाही काहीतरी असतं ना ते का ते काय नाही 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 ते हँगिंग पॉइंट का काहीतरी म्हणता ना त्याला.
हा व्ह्यू पॉइंटच बोलतात ना, सनसेट पॉइंट का? नाही, तो पण नाही. या व्ह्यू साठीच आहे ना मला, म्हणजे जिथे आपण जातो त्यापेक्षा आहे ना ट्रॅव्हलिंग मध्ये मज्जा येते, कारण की असे भारी भारी स्पॉट्स बघायला भेटतात ना.
खरंच ना किती भारी वाटतंय ना, एकदम ऑसम आहे.
किती सुपर आहे, एकदम मस्त आहे.
कसं आहे आश्लेषा? ए सिद्धू कसं वाटतंय बा?
सिरियसली फोन मध्ये एवढं भारी नसेल वाटत, पण
समोरचं वातावरण किती भारी आहे.
खाली बघ ना, ढग दिसते डायरेक्ट खाली.
रिअल बघायची मजाच वेगळी, एकदम भारी वाटतंय.
अरे फोन मध्ये पण खूप भारी वाटतंय.
हो. पूर्ण धुक्कू धुक्कू आलेलं आहे आणि एवढी ग्रीनरी, असे मोठे मोठे पहाड, ते खूप मस्त व्ह्यू एवढा सुंदर होता ना की आम्हाला फोटो काढायचा मोहच आवरला नाही. मग आम्ही इतके जास्त फोटो काढले, मस्तपैकी व्ह्यू बघितला, खूप छान असं फिरलो, म्हणजे असं एकदम भारी, असं मनाला एकदम शांत वाटलं, थंड वाटलं ना. आणि आता झालंय आमचं फोटोशूट पण झालेलं आहे, मस्त नजारा वगैरे बघून पण झालेलं आहे. आता पुढचा प्रवास, आता पुढच्या प्रवासात अजून कोणते कोणते स्पॉट्स बघायला भेटणार आहे आपल्याला ते पण बघायचे, म्हणून आपण लवकर निघूयात आता इथून.
नाही आता हे लास्ट आहे, म्हणजे याच्यानंतर एवढे ऍडव्हेंचर नाही राहणार पुढे अजून.
हे लास्ट आहे का आता?
भारी होतं एक्सपिरियन्स खरंच, म्हणजे प्रवासाला आम्हाला बिलकुल म्हणजे पूर्ण जण सोबत होतो ना, बिलकुल एवढं पण बोर वाटलं नाही.
हे खूप सुंदर होतं हे. हा
बरं झालं आपण झोप बीप पण घेतली, आराम बिराम बी केला.
भामटे दोघे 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 झोपतात. मी झोपली होती तेव्हा एवढे घाणघाणे इतक्या जोरात लावत होता ना, हे करतो, मला झोपूच दिला नाहीये. आता आम्ही गोव्यामध्ये एंटर झालेलो आहे आणि आता आम्हाला फक्त अर्धा तास आहे आमच्या डेस्टिनेशनवर पोहोचायला. तर आता आम्ही रूमवर आलेलो आहे आणि इथे आम्ही चेंज वगैरे केलं, म्हणजे मी तर नाही चेंज केलं कारण की मी नाईट ड्रेस टाईपच घालून आले होते.
आणि काही ज्या रूम दिल्या ना मला त्या ज्ञानेश्वर नावाच्या भैयाने दिलेला आहे, जो की आमचा मित्रच आहे आणि रिलेटिव्ह पण आहे. त्यांनीच ह्या रूम वगैरे अवेलेबल करून दिला होता. एकदम मस्त रूम आहे त्यांच्याच, म्हणजे पोस्टाचे रूम आहे ॲक्च्युली, बट रूम वगैरे एकदम क्लीन आहे, एकदम भारी आहे. इथेच आम्ही राहणार आहे आता चार पाच दिवस आणि इथूनच गोवा फिरणार आहे. आणि आता जेवण वगैरे करून आलोय.
येस,
आरोही आता तू कपडे वगैरे बदल, मस्तपैकी फ्रेश हो. मी तर फ्रेश झालोय आणि मला आहे ना ब्लॉग पण एडिट करायचा आहे.
मला तर इतकी झोप येते ना, मी अशी झोपून जाणार लगेच. तर आपला ब्लॉग आपण या ठिकाणी एंड करूयात. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye.
I'm falling fast, sitting here praying that this night's gonna last. You got it all on.